कारेघाट येथील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची सखोल चौकशी व्हावी, सरपंचासह गावकऱ्यांची मागणी. आज कारेघाट ग्रामपंचायत येथील सरपंच सदस्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केले. सदर निवेदनात म्हटले आहे की ग्रामपंचायत कारेघाट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार हद्दीत 25/6/2022 काम अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले होते. त्याबरोबरच 500 मीटर RCC रस्ता केलेला आहे. त्याला आजपर्यंत साईड पट्टी भरलेली नाही. त्या रस्त्याला जून 2024 या वर्षात तडफरशीचे काम करण्यात आले नाही, तेही अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. ती तडफरशी पहिल्याच पावसात वाहून गेली आहे. वरील काम हे मातीकाम, GSB खडीकरण व डांबरीकरण, कार्पेट हे काम असून फक्त खडीकरण व डांबरीकरण कार्पेटने काम केलेले आहे. सदर काम हे अंदाजित रक्कम 1 कोटी 15 लक्ष रुपयाचे होते, तरीही अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. सदर कामाची सखोल चौकशी करून चौकशी अंती सदर कंत्राटदारास 5 वर्षासाठी काळ्या यादीत नाव देण्यात यावे, अशी मागणी कारेघाट ग्रामपंचायत सरपंच सदस्यांनी केली आहे. सदर निवेदनावर लोकनियुक्त सरपंच दिलीप गावित, उपसरपंच निर्मला मावची, दिनकर मावची, लता गावित, सुमित्रा गावित, मोहन शांत्या, साहिल कमलेश गावित, गावित मेहुल शांत्या, दिनेश छगन मावची, दिनेश अर्जुन मावशी, फत्तू बुलजी गावित, जयेश मावची, नांदरिया गावित, मंगला गावित, विकास गावित, रावजी गावित, राहुल गावित, पॉलस कुवर, विजू कोकणी, लाजरेस गावित, मगन गावित इत्यादींच्या निवेदनावर सह्या आहेत.
घाट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी सुरू असलेल्या काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत प्रजिमा 29 ते डगालेफळी रस्ता हा मागील वर्षापासून सुरुवात असून आज तागायत त्या रस्त्याला साईडपट्ट्या हा या झालेल्या नाहीत. त्याबरोबरच त्या ठिकाणी रस्ता हा करण्यासाठी त्यांनी GSBM खडीकरण, डांबरीकरण, कार्पेट हे काम असून फक्त त्या ठिकाणी आजपर्यंत खडीकरण आणि डांबरीकरण, कार्पेट एवढंच काम झालेलं आहे. तर मातीकाम आणि GSBचं काम झालेलं नाही, तर याच्यावर पूर्णतः चौकशी करण्यात यावी. तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. त्याबरोबरच सध्या काम चालू असलेलं तळफरशींचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तर ते काम देखील अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. तर ते काम 2 दिवसाआधी जो पाऊस आला, कमी पाऊस आला, त्या पावसात ती तळफरशी ती वाहून गेलेली आहे, सगळी तुटलेली आहे. तरी याच्या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी आणि हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, चव्हाण म्हणून आहे, हा या कॉन्ट्रॅक्टराला शासनाने त्वरित याला काळ्या यादीमध्ये घेण्यात यावे, असे आमच्या सर्व ग्रामपंचायत कारेघाट सरपंच, सदस्य आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही जाहीर निवेदन करतो की त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं, असं आम्ही निवेदन देत आहोत. धन्यवाद.